शहरापासून जवळ असलेल्या पुरनाड फाटा येथे जळगावच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मोठी कारवाई केली आहे. बुधवारी 3 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता केलेल्या या धडक कारवाईत पोलिसांनी लाखो रुपये किमतीचा अवैध गुटखा आणि त्याच्या वाहतुकीसाठी वापरण्यात आलेला आयशर ट्रक MH 40 CD 9358 जप्त केला आहे. या कारवाईमुळे परिसरात एकच खळबळ उडालेली असून पोलिसांकडून या प्रकरणात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. गुप्त माहितीच्या आधारे नाकाबंदी. पोलिसांना गुप्त माहिती मिळाली की राष्ट्रीय महामार्गावरून एका ट्रकमधून मोठ्या प्रमाणात अवैध गुटख्याची वाहतूक केली जाते. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी तातडीनं मुक्ताईनगर शहरालगतच्या पुरनाड फाटा येथे नाकाबंदी केली आणि यावेळी संशयास्पद दिसणाऱ्या एका आयशर ट्रकला पोलिसांनी थांबवून त्याची तपासणी केली. ट्रकची तपासणी केली असता त्यात गोण्यांमध्ये मोठ्या प्रमाणात गुटखा आणि सुगंधित पान मसाला आढळून आला. हा मुद्देमाल लाखोंच्या घरात असल्याचं पोलिसांनी सांगितलं. चालकाकडे परवाना नाही. पोलिसांनी या ट्रकमधील चालकाकडे गुटखा वाहतुकीसाठी आवश्यक असलेल्या परवान्याबाबत विचारणा केली असता त्याच्याकडे कोणतीही वैध कागदपत्र नव्हती. त्यामुळे पोलिसांनी तात्काळ चालकाला ताब्यात घेतलेला आहे. तसेच अवैध गुटख्याचा साठा आणि वाहतुकीसाठी वापरलेला आयशर ट्रक दोन्ही जप्त करून मुक्ताईनगर पोलीस ठाण्याच्या आवारात जमा करण्यात आले. मात्र या मोठ्या कारवाईमुळे अवैध गुटखा वाहतूक करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. मुक्ताईनगर पोलीस ठाण्यात या संदर्भात गुन्हा देखील दाखल करण्याचं काम सुरू आहे. या गुटख्याचा साठा कुठून आला आणि कुठे घेऊन जात होता याचा सखोल तपास पोलीस करत आहेत. पुढील तपास गुटखा तस्करीच्या या रॅकेटचा पर्दाफाश होण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी विठ्ठल धनगर, जळगाव.